Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आजपासून एक तीन ते चार दिवस बगाड राहिलेले आहे. एकोणीस तारखेला साधारण आपली बावधनची यात्रा येणार आहे आणि आली आहे. तर रस्ता कशा पद्धतीनं हा असा गाडा गेल्या वर्षी पलीकडून गाडा आपण काढला होता, तर ह्या वर्षी राजपुरींच्या वावरातून अशाच आणि ह्या वर्षी दोन पट्ट्या ते तीन पट्ट्या वाढवणार आहेत. साधारण ह्या वर्षी हे वावर मोकळे आणि हा लागण आहे, तर ते ऊस तोडायचं चाललेलं आहे. तर ऊसातून उभ्या पिकातून शेतकरी रस्ता देतात, त्याबद्दल काय वाद नाही. पण आता ह्या आडव्या साऱ्यात भिजाक रानं आहेत आणि ह्या वर्षी मेन म्हणजे दहा बैल आहेत. दरवर्षी साधारण बारा बैल असतात, तर ह्या वर्षी दहा बैल आहेत. तर कशा पद्धतीनं ह्या वर्षी गाड्याचं नियोजन करणार आहेत आणि त्याचा आढावा आपण आता घेणार आहोत. तर बऱ्यापैकी रस्ता बघत असताना ही गावकरी सर्व आपण जमलो आहोत, ते आपण विचारू त्यांना कशा पद्धतीनं ह्यांदाचं नियोजन आहे.
आज सालाबादप्रमाणे श्री काळ भैरवनाथाची महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध असलेल्या भैरवनाथ बगाड यात्रा येणाऱ्या एकोणीस मार्चला संपन्न होणार आहे. त्याच्यासाठी गावातील सर्व गावकरी मंडळी जे आपलं शिवारातून बगाड जातं, तर बगाड नेण्यासाठी जो रस्ता करावा लागतो त्या रस्त्यासाठी, त्याच्या नियोजनासाठी आणि तो रस्ता करण्यासाठी या ठिकाणी गावातील सर्व प्रमुख मंडळी, त्यासोबत तरुण वर्ग या ठिकाणी हा रस्ता करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या दरवर्षी आपण बघतो की बऱ्यापैकी आपलं बगाड हे शेतातून जात असतं आणि थोड्याफार प्रमाणात आपण तो नंतर गाडा सडकने जात असतो. गेल्या वर्षी आपण गावकऱ्यांनी ठरवलं होतं की एक वर्ष रस्त्याच्या पलीकडून गाडा आणि एक वर्ष रस्त्याच्या अलीकडून गाडा असं गावातल्या प्रमुख मंडळींनी ठरवलं होतं. त्याप्रमाणे आज यंदा गेल्या वर्षी गाडा आपला पलीकडच्या बाजूने गेला होता, यंदा ह्या बाजूनं गाड्याच्या रस्त्याचं नियोजन आपण सगळेजण मिळून करत आहोत. येणाऱ्या ह्या आता एकोणीस तारखेच्या बगाडाच्या यात्रेनिमित्त सर्व भाविक, त्यासोबत गावातली ग्रामस्थ मंडळी ही यात्रा अतिशय आनंदानं पार पाडण्यासाठी झटत असतात. त्यामुळं गेल्या महिनाभर गावातील सगळे भक्तमंडळी, गाव गावातील ग्रामस्थ ही यात्रा आनंदाने पार उत्साहात पार पाडावी ह्या हेतूने आपलं प्रत्येकाचं काम वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून ह्या बगाडासाठी जे लागणारं प्रत्येकाचं योगदान आहे ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी बावधनकर मंडळी करत असतात. आणि तेच आपण सगळीकडे बघतोय की बावधनकर म्हणलं की एक एकीचं प्रतीक, त्याचं उत्तम उदाहरण आता तुम्ही बघत असाल की गावातील तरुण मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वच लोक आज या ठिकाणी रस्ता करण्यासाठी उपस्थित आहेत. माझी सर्व प्रेक्षकांना आपल्या खिलार बावधन खिलार या न्यू यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझी विनंती की येणाऱ्या एकोणीस तारखेला आपण सर्वांनी बावधन बगाड यात्रा बघण्यासाठी यावं आणि आमच्या यात्रेला उपस्थिती लावावी असं मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
तर ह्या वर्षीचं नियोजन वेगळ्या पद्धतीनं होणार आहे. तर मीटिंग झाली, अं, जे अधिकारी आले होते त्यांचं ह्या वर्षी कधीच आले नव्हते आत्तापर्यंत अधिकारी, अं, रस्ता बघण्यासाठी असेल किंवा प्रत्येक नियोजन तुमचं बघण्यासाठी, तर काय सांगाल त्याबद्दल?
मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी श्री अजित रामचंद्र पिसाळ पाटील, अध्यक्ष भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व प्रमुख यात्रा कमिटी. यावर्षी आपली यात्रा ही प्रत्येक होळी तुमच्या नव्याच्या पौर्णिमेला खरं चालू होते. आपण त्याची लागणार बगाडा लागणार जे कळक आहे ते नव्याच्या पौर्णिमेला तोडतो. तिथून बाकीचे सगळे धार्मिक विधी होऊन हे होळीला आपल्याला होळीला बगाड्याचा नव कवल लागतो. यावर्षी शासकीय मिटिंग ही काही कारणानं त्यांनी शा प्रशासनानं वाईमध्ये बोलवली होती, पण गावच्या एकीमुळं सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना हे हे केलं की कुणीही मिटिंगला जायचं नाही. तर आम्ही कोणच शासकीय मिटिंगला मी प्रतिनिधी गावचा एक प्रतिनिधी असं सुद्धा मिटिंगला मी गेलो नाही. का तर शेवटी गाव करेल ते राव काय करणार नाही, म्हणून यांच्या सगळ्यांच्या ह्याच्या मी काय तिकडे गेलो नाही आम्ही कोणच. त्यामुळे शासनाला नाव म्हणजे हे क न आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, प्रांतांना भेटलो, डी एस पींना भेटलो. त्यांनी शेवट ही प्रशासकीय मिटिंग आपल्या बावधनमध्येच लावली प्रांतसाहेबांच्या अध्यक्षतेखाली. आणि प्रांतसाहेबांनी मिटिंग जी चांगल्या प्रकारे की त्या ह्याला सर्व विभागाचे प्रमुख होते, त्यांनी त्यांचा नियोजन आढावा सगळा घेतला. आणि आम्ही गावकऱ्यांनी सुद्धा यात्रेला तुम्हाला प्रशासनात चांगल्या प्रकारे आम्ही सहकार्य करणार आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करा असं मी स्वतः एक देवस्थानचा ट्रस्टचा प्रमुख म्हणून त्यांना आश्वासित केलेलं आहे. त्याबरोबर माझी एकच भावना आहे की आपण ही यात्रा सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात शासनाला कुठं त्रास होणार नाही अशा वापर आपण सहकार्य करू. आणि हा बघा आपला गा गावचा रथ हा मंदिरा इथून मंदिरापर्यंत खेळीमेळी वातावरण सगळ्यांना सुखानं व्यवस्थित आनंदात जावं अशी भरण्याची प्रार्थना करतो. आणि सर्व यात्रेकरूंनी सुद्धा पाहुणेरावळी यात्रेचा लाभ घ्यावा अशी मी एक यात्रा कमिटीचा प्रमुख आणि देवस्थानचा प्रमुख म्हणून विनंती ही करतो.
अशा पद्धतीनं दरवर्षी मालक जे वावर मालक असतील सहकुशीनं लागण असो कुठलंही उभ्या पिकात असं ती म्हणत नाहीत की गाडा घालू नका. दरवर्षी त्यांचं म्हणणं असतं सहकुशीनं एक भैरवनाथाचा आशीर्वाद म्हणून किंवा एक श्रद्धा म्हणून उभ्या पिकातनं अशी बऱ्यापैकी माणसं जाऊन देतात. बघा बरं, ह्या वर्षी युवा पिढी तुम्ही सर्व आहे, आता बरीच वयस्कर माणसं गाड्यात खेळत नाहीत, तर ह्या वर्षी तरुणांना काय काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीनं गाडा आणला पाहिजे?
काय नियोजन चाललंय काय?
धिंगामस्ती दर प्रत्येक यात्रेत आपण बघतो बाहेर गेल्यानंतर, पण बावधनला घालून दिलेलं वयस्कर माणसांना जी परंपरा आहे त्याच्या चाली रीतीनुसार तुम्ही आता टोप्या असतील, पांढरे कपडे असतील किंवा चप्पल पाळणं असेल, तर तुम्ही त्या संदर्भात काय बोलाल?
काय सगळ्यांनी गाडा आणताना शिस्तीत आणला पाहिजे. जी जुनी परंपरा आहे, जुन्या परंपरेनुसार जो रस्ता करतो त्यानुसार रस्त्यानं आत्ता रस्ता करायचा चालू आहे, त्यानुसार शिस्तीत गाडा आणला पाहिजे.
बर,
मी माझी ओळख करून देतो. मी शिवाजी लक्ष्मण रासकर, सरपंच, ग्रामपंचायत पांढरीचीवाडी. आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे Bavdhan बगाड यात्रेसाठी रथ नेण्यासाठी रस्ता करायचं काम चालू आहे.
दादा एक
रस्ता हा दरवर्षीप्रमाणे मागल्या वर्षी ठरल्याप्रमाणे एक वर्ष उजव्या बाजूने आणि एक वर्ष डाव्या बाजूने. तर गेल्या वर्षी जाताना उजव्या बाजूने गाडा गेलेला, त्यावेळेस गाडा हा डाव्या बाजूने जाणार आहे, त्यामुळे डाव्या बाजूने रस्त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी मोठे ऊस जे आहेत ते ऊस तोडून त्यामधून रस्ता तयार का केलेला आहे. इथून पुढं ज्या ज्या उंच मोठ्या अशा ताली आहेत त्या थोड्या प्रमाणात खाली बसवून की जेणेकरून बैलांनाही त्रास झाला नाही पाहिजे, तरुणांनाही त्रास झाला नाही पाहिजे, खांसा धरणाऱ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे, या उद्देशाने थोड्याशा त्या ताली खाली बसवण्यात येणार आहेत, त्या बसवलेल्या आहेत.
आता ह्या वर्षी दरवर्षी बारा बैल असतात, गाडा पळतो म्हणून काय कारणास्तव आपण दहा बैल केल्यात, तर त्या संदर्भात सांगा, काय तो विषय काय?
हे दहा बा बारा बैलांच्या दहा बैल करण्यामागचा उद्देश की गाडा जास्त प्रमाणात पळतो, तरुण वर्ग जो मोठ्या माणसांचं ऐकत नाही. बाजूला म्हणलं तर एखाद्यानं बाजूला झालं पाहिजे. जे मोठी माणसं सांगतात ते सांग चांगल्यासाठी सांगतात, ते त्यांनी ऐकलं पाहिजे. मी ऐकणार नाही, तू कोण आहेस हे भाषण न करता मागं सर म्हणलं की दोन पावलं मागं सरलं पाहिजे. ते त्यांच्या बी हिताचं आहे ना आपल्या बी हिताचं आहे.
तर अशा पद्धतीनं ही युवा पिढी जबाबदारीनं वागणार किंवा जी वागत नाही त्याला भैरवनाथाचं शासन ही दरवर्षी भेटलं जातं. यात्रेत असेल किंवा कुठल्याही आडी न आणता तुम्ही देवाच्या रथाला किंवा खेळत असताना चांगल्या भावनेनं प्रत्येकजणच खेळत असतो. आडी मनात ठेवून जर खेळेल त्याला शासन हे भैरवनाथ साहेब करतात हे प्रत्येकाला माहिती आहे, त्यामुळं वेगळं सांगायचं असं काय नाही. तर ह्या वर्षी यात्रा चांगल्या उत्साहात, आनंदात आणि चांगल्या पद्धतीनं पार पडणार आहे.